आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं घेतल्याशिवाय राहत नाही.
सगळ्या हात वर करा. आज आपण बंजारा समाजाचा विशेष पारंपरिक सण म्हणून दिवाळी हा सण आहे. या दिवाळी सणात बंजारा समाजात कुठल्याही समाजात असा मेरा मागण्याची पद्धत नाही, मात्र बंजारा समाजात मेरा मागण्याची पद्धत आहे. यावर्षी विशेष करून शासनाकडे एसटी समाजाला एसटी आरक्षण मिळावे यासाठी, बंजारा समाजातली एसटी आरक्षण मिळावे यासाठी मेरा विशेष करून मागत आहे. या मेरा मागण्याच्या पद्धतीत दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मेरा मागण्यात येते, परंतु यावर्षी कुमारिका मेरा मागत आहे. या मेरा मागण्याच्या पद्धतीत कुमारिकेतून एसटी आरक्षण मिळावे यासाठी मागणी होत आहे.
हा, एसटी आरक्षण मीळावे म्हणुन आम्ही मागणी करत आहोत सरकारला.
बंजारा समाजात हा पहिल्या वर्षी तुम्ही मेरा मागता की बंजारा समाजात पहिल्यापासून मेरा मागण्याची पद्धत आहे?
आमच्या बंजारा समाजात दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने आम्ही मेरा मागतो. विशेष करून ह्या वर्षी आम्ही सरकारला एसटी आरक्षण मिळावं म्हणून आम्ही मेरा मागत आहोत.